ಮಂಗಲ ಅದ ರೀ. ನಮ್ಮ ಮನ್ಯಾನವ್ರಿಗೆ ಒಯ್ದ್ರಿ, ಜಮಖಂಡ್ಯಾರು ಒಯ್ದಾರಿ. ಈಗ ಒಂದು ದೀಡ್ ತಿಂಗಳಾಯ್ತು ರೀ, ಅಲ್ಲೇ ಒಯ್ದಾರಿ ಅವರು. ರೊಕ್ಕ ತೊಂದಿದೆ ಅಂತೇಳಿ 2 ಲಾಖ ರೂಪಾಯಿ ಅಲ್ಲತ್ತಾರ ರೀ. 1 ಲಾಖ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ರೀ. ನಾ 1 ಲಾಖ ರೂಪಾಯಿ ಕೊಡವ ಅಂದ್ರಿ ಭೀ ಒಯ್ದಾರಿ. ರಾತ್ರಿ 12ಕತ್ ಬಂದ್ರಿ. ಪಾರ್ಗೊಳ ತಾವ್ರಿ, ನಾವು ಏನು ಮಾಡಮ್ರಿ ಹೇಳ್ರಿ ನೋಡ. ಇಲ್ಲಿ ಇತ್ರಿ. ದೀಡ್ ತಿಂಗಳದ ಅಲಗ್ ಬತ್ರಿ, ಈಗ ಒಯ್ದ್ರಿ. ಹಾಂ ರೀ, ಪೊಲೀಸಿಗೆ ಹೇಳಿದೆ ಅಲ್ರಿ. ಪೊಲೀಸ್ರು ಏನು ತರ್ತೀನಿ ಅನ್ಲತ್ತಾರ ರೀ. ನಾ ಗಪ್ಪೆ ಆಗ್ಯಾರ ಅವ್ರಿ. ಹೇಳುತ್ತಿದೆ ಅಂದ್ರೆ ತರಲಾಗ್ಯಾರ ಅವ್ರಿ. ಬಂದು ಬಂದು ಹೋಲುತ್ತಿದೆ ಅಂದ್ರೆ ಕಿಮ್ಮತ್ತು ಇದು ಮಾಡಲಾಗ್ಯಾರ ಅವರು.
दक्षिण Solapur//औराद या ठिकाणावरून एक ऊसतोडी कामगार झोडपं या ठिकाणी जवळपास 1.5 महिन्यापूर्वी मध्यरात्रीला ऊसतोडीचा काय उच्चलचा प्रकार आहे म्हणून या ठिकाणी जबरदस्तीनं 4-5 गुंड सोबत घेऊन या ठिकाणी त्यांचं गाडीत घालून या ठिकाणी त्यांना जमखंडी कर्नाटकमध्ये घेऊन गेलं आणि त्या तिथं नेल्यानंतर एका बंद खोलीमध्ये त्यांना ठेवण्यात आलं आणि जवळपास ह्या ताईला परत पाठवलं की तू जर कुणाला काय सांगितली तर तुला जीवे मारू, तुझ्या नवऱ्याला जीवे मारू. म्हणून हे गेल्या 1.5 महिन्यापासून या ठिकाणी नवऱ्याची वाट बघते, परंतु त्या ठिकाणी जवळपास आता 1.5 महिना होऊन गेला, परंतु त्यांचा नवऱ्याचा फोन नाही, पत्ता नाही, कसल्याच पद्धतीने या ठिकाणी त्याची दखल घेतली नाही. त्यामुळं आज मंद्रुप पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही त्यांचा अर्ज दिला आणि जाऊन साहेबाला भेटलं की हे प्रकार काय असा असा प्रकार आहे ऊसतोडीचा आणि ऊसतोडीच्या उच्चलाच्या माध्यमातून म्हणजे हे प्रकरण म्हणजे हलक्यात घेणं कामन, कारण का ऊसतोडीचा उच्चलच्या प्रकरणात अनेक या ठिकाणी खून झालेले आहेत, अनेक काही प्रकार घडतात. तर असे प्रकार काय घडू नये म्हणून या ठिकाणी अर्ज देऊन वेळोवेळ पोलीस प्रशासनसुद्धा या ठिकाणी दखल घ्यावी अशी या माध्यमातून मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि ऊसतोडीचा जरी काय प्रकार असेल तर तुमचा उच्चलचा काय प्रकार असेल, तुम्हाला गाडीत घालून जबरदस्तीने नेण्याचा हे अधिकार कोण दिलेला आहे? तुमचा काय प्रकार असेल, यांचे काय नोटरी केलेले असेल, काय पैशाचा व्यवहार असेल, तुम्ही कायद्यानं रीतसीर पोलीस स्टेशनमध्ये अर्ज करा की बाबा आमची उच्चल घेतलेली आहे आणि हे कामाला येत नाहीत. परंतु एखाद्या जोडप्याला मध्यरात्री येऊन उच्चलच्या कारणावरून गाडीत घालून घेऊन जाणं हे योग्य नाही. आज माननीय मंद्रुप पोलीस अधिकारी यांना आम्ही भेटलो आणि सविस्तर ही घटना सांगितली. आता लवकरच त्यांना त्या जे ऊसतोडी कामगार आहे त्याला आणण्याचा प्रयत्न करतील. या माध्यमातून मला असा विश्वास आहे की प्रशासन पूर्णपणे आम्हाला सहकार्य करेल.